तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला आणि स्वागतासाठी आता गोवा सज्ज झालेला आहे. गोव्यातील बीचवर मोठी गर्दी झाली आहे. गोव्यामध्ये नागरिकांनी मोठी गर्दी केलेली आहे आणि सगळ्याच बीचवर, गोव्यातील बीचवर सुद्धा प्रचंड गर्दी आहे आणि याच ठिकाणाहून आढावा घेतले आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी.
सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नव वर्षाचं स्वागत करण्यासाठी जे आहे संपूर्ण देशभरातून नागरिक गोव्यामध्ये दाखल झालेले आहेत. सध्या आपण गोव्यातील सुप्रसिद्ध असलेल्या कॅलंगुट बीच या ठिकाणी आहोत. या बीचवर आपण बघू शकतो हजारो नागरिक जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अर्थातच देशातनं नागरिक जे आहेत गोव्याला येत असतात. हा मान्य आहे, अनेकांचे प्लॅन देखील कॅन्सल होत असतात, पण तरी देखील आपण गर्दी जी आहे ती आपण बघू शकतो या ठिकाणी झालेली. लाखो नागरिक जे आहेत गोवामध्ये दाखल झालेले आहेत. सकाळची वेळ आहे, कलंगुट बीच वरती आपण बघू शकतो लोक पाण्यामध्ये जे आहेत मज्जा करतायत, मस्ती करतायत, धमाल करताना दिसून दिसून येत आहेत. मित्रमंडळींसोबत आलेली आहेत, परिवारांसोबत आलेली आहेत आणि गर्दी जी आहे ती हळूहळू आता वाढताना देखील या ठिकाणी दिसून येत आहे. पण वाढत्या गर्दी गर्दीसाठी कोस्टगार्ड देखील या ठिकाणी आहे तैनात की पाण्यामध्ये जणू काही अतिउत्साही जे नागरिक असतील त्यांना आळा घालण्यासाठी आणि त्यांचा जीव वाचवण्यासाठी कोस्टगार्ड या ठिकाणी आहेत. आणि बागा आणि कलंगुट बीच असे दोन्ही बीच मिळून सध्या जे आहे तर पंचावन्न गोवा पोलीस जे आहेत ते या ठिकाणी तैनात आहेत. त्यामुळे संपूर्ण सुरक्षा व्यवस्था देखील या ठिकाणी आहे. आणि सोबतच बघायला गेलं तर या ठिकाणी नागरिक जे आहेत आलेले आहेत. मद्यप्रेमींसाठी प्रसिद्ध असं स्थान असलेलं गोवा या ठिकाणी जे आहे तुडुंब गर्दी झालेली आहे. मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, गोवा.